जनाबाईचा जन्म महाराष्ट्रातील गंगाखेड येथे झाला. त्यांच्या आईचे नाव करुंड व पित्याचे नाव दमा असे होते. त्यांचा जन्म तेराव्या शतकाच्या सातव्या किंवा आठव्या दशकात झाला. जनाबाईचे वडील दमा व आई करुंड हे विठ्ठल भक्त होते. हे दाम्पत्य पंढरपूरची यात्रा करीत. या दाम्पत्याला मूल नसल्याने ते मनातून उदास असत. एका वर्षी हे दाम्पत्य पंढरपूरला गेल्यावर त्यांनी नवस केला आणि विठ्ठलाने दम्याची उत्कट भक्ती पाहून त्याला दृष्टांत दिला. जनाबाईचे वडील आपल्या झोपडीत एके संध्याकाळी विठ्ठलाचे उत्कट भक्तीने नामस्मरण करीत होते. पांडुरंगाशी अगदी एकरूप होऊन गेले. एकाएकी त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. समोर पांडुरंग उभा आहे असे पाहून त्यांनी पांडुरंग पांडुरंग असं नामस्मरण केलं. पांडुरंगाने त्यांची आतुरता पाहून दम्याला सांगितले की, दमा, तुझ्या कुळाचा उद्धार करणारी एक सुकन्या होणार आहे. दमा अतिशय आनंदित झाला. त्यांनी ही घटना आपल्या बायकोला सांगितली. दोघेही खूप आनंदित झाले. कालांतराने देवाने आपला शब्द खरा केला. जनाबाई या भूतलावर अवतरल्या. जनाबाई थोडी मोठी झाल्यावर तिच्या आईवडिलाबरोबर पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनास गेली. देवळामध्ये टाळ मृदंगाचा आवाज घुमू लागला. जनीला तिच्या बाबांनी विठ्ठलाला नमस्कार करण्यास सांगितले. जनीने विठ्ठलाला हात जोडून अनन्य भावाने नमस्कार केला आणि जनी विठ्ठलाकडे पाहू लागली. क्षणात तिची तेथे समाधी लागली. तेथून ती हलेना. वडील तिला एकसारखे चला आता आपण जाऊया असे म्हणत होते, पण तिचे आपले एकच, तुम्ही जा, मी येत नाही. तिचे वडील म्हणाले, अगं असं काय करतेस, आपण पुन्हा येऊ, आता घरी गेले पाहिजे. मुलीचा हा आगळा हट्ट पाहून तिच्या आईला रडू कोसळले. अगं तुला एकटीला कसे सोडून जाऊ आम्ही, तुझ्याकडे कोण बघणार? जनी आपली हा वेगळा हट्ट धरून बसली. नाईलाजाने आईवडील जड अंतकरणाने परत फिरले. विठ्ठलाचे ध्यान करीत जनीने देवळातच रात्र काढली. पहाट झाली. देवळाच्या कडेला रडवेलेली होऊन ती एकटी उभी राहिली. नित्यनियमाप्रमाणे नामदेवाचे वडील दामाशेठ पहाटे देवदर्शनाला आले आणि एकटीच उभी असलेली ती पोर पाहून त्यांनी तिला विचारले, कोण गं तू आणि एकटीच कशी आली? जनीच्या डोळ्यात पाण्याने भरून आले आणि म्हणाली, मीच आईवडिलांना जा म्हणून सांगितले. मी येत नाही, मी इथेच राहीन, पण आता मला वाईट वाटतंय, मी चुकलेच.
आणि पुन्हा ती रडायला लागली. दामाशेठला तिची दया आली आणि ते तिला म्हणाले, अगं तू रात्री कुठे होतीस? ती म्हणाली, इथेच पांडुरंगाजवळ. दामाशेठ दचकले व तिला म्हणाले, बाळ रडू नकोस, तू चल माझ्याबरोबर आमच्या घरी. ते दामाशेठबरोबर त्यांच्या घरी गेली. घरी आल्यावर नामदेवाने विचारले, ही कोण? दामाशेठ म्हणाले, ही जनाबाई आहे. समन रात्री तिने देवळातच काढली, तिला आपल्याकडेच ठेवून घेऊ. नामदेवाच्या आईच्या म्हणजे गोनाईच्या कपाळाला मात्र आठ्या पडल्या. ती म्हणाली, आपण गरीब खायची चौदा तोंडे आणि ही पंधरावी आणलीत. दामाशेठ म्हणाले, अगं हे देवाघरचं लेकरू, आपण जे खातो तेच तिला दे खायला, शिवाय तुला तिची घरकामात मदत होईल. जनाबाई म्हणाली, आई मी तुम्हाला जड होणार नाही, तुमच्या सर्व कामात मी तुम्हाला मदत करीन, दोन घास कमी खाईन, घरातला केर कचरा काढीन, भांडी घाशीन, धुणे धुईन, दळण करीन. जनाबाई कामाला लागली, पण काम करताना तिच्या तोंडातून सतत विठ्ठलाचे नाम असे. अशा रीतीने जनाबाई नामदेवाच्या कुटुंबात सामावून गेली. नामदेवाबरोबर ती नित्यनेमाने देवळात जाई. भक्तियुक्त अंतःकरणाने देवाचे भजन करी. देवभावाचा भुकेला असतो. संत जनाबाई यांचे अभंग खूप लोकप्रिय झाले. दूरदूरपर्यंत त्यांची ख्याती पोहोचली. त्यांची ख्याती कबीरांच्या कानावर गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, हे पाहण्यासाठी एके दिवशी संत कबीर जनाबाईच्या भेटीसाठी पंढरपूरला आले. तेथे आल्यावर त्यांना कळाले की नामदेवाच्या घरी जनी काम करते, गोपाळपुरास गौऱ्या थापायला गेली आहे, तिला येण्यास थोडा वेळ लागेल. दाशीचे घरकाम करणारी, गोऱ्या थापणारी बाई अभंग रचते याचे संत कबीरांना आश्चर्य वाटले. तिची वाट पाहत न थांबता ते गोपाळपूरला गेले. तेथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकीशी भांडत असल्याचे त्यांनी पाहिले. त्या दोघी एकमेकीवरती गौऱ्या चोरल्याचा आरोप करीत होत्या. कबीर काही काळ त्यांचे भांडण बघत तेथेच उभे राहिले. नंतर त्या दोघींना त्यांनी विचारले की येथे जनाबाई नावाची कोण स्त्री आहे? दोघीपैकी एक स्त्री उसळून म्हणाली, हीच की जनी चोरटी, माझ्या गौऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते. त्या बाईचे शब्द ऐकताच संत कबीर यांना थोडा धक्काच बसला, कारण त्यांच्या मनात जनाबाईबद्दलचे वेगळे चित्र निर्माण झाले होते.
तरी त्याचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. त्यांनी दुसरीच विचारले, तू जनाबाई आहेस का? हातातल्या गौऱ्या खाली टाकून जनाबाई म्हणाली, होय, मीच जनी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या उत्तराने गोंधळून गेलेले कबीर तिथून काढता पाय घेण्याच्या मनस्थितीत होते. परंतु ती कबीराला म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण आहात हे मला ठाऊक नाही, पण तुम्ही एक काम करा. आमच्या दोघीच्या गौऱ्या आहेत, आमच्या दोघीच्याही गौऱ्या निवडून वेचून द्या. शेणाच्या गौऱ्या दोघीच्या एकसारख्याच दिसत होत्या. कोणाची कुठली गौरी हे कसे ठरवणार? कबीर कोड्यात पडले. संत कबीरांना कोड्यात पडलेलं पाहून जनाबाई म्हणाली, यात काय विचार करायचा, अगदी सोपं आहे. अहो महाराज, सगळ्या गौऱ्या एकत्र करा आणि प्रत्येक गौरी कानाला लावा. ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी आणि जिच्यातून आवाज येणार नाही ती हिची. कबीराचा चेहरा फुलला व तो आनंदाने पुढे गेले आणि त्यांनी दोन गौऱ्या कानाला लावून पाहिल्या तर काय आश्चर्य, त्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथे येऊन काहीही चूक केली नाही, आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत हे कबीरांच्या लक्षात आले. त्या बाईच्या काही मोजक्याच गौऱ्या होत्या आणि बहुतांश गौऱ्या जनाबाईच्या होत्या. दिवसभराच्या कष्टाने जनाबाई दमून जाई. एके दिवशी त्यांना झोप लागली, पण थोडे जागे होताच त्यांना कोणीतरी हाक मारल्याचा आवाज आला. मी आलो आहे तुझा पांडुरंग, दळण दळायचे आहे, तुला मदत करायला आलो आहे, असा आवाज तिच्या कानी पडला. जनी जागी झाली, दाराकडे गेली. प्रत्यक्ष परमेश्वर दारात उभा. शेजारी धान्याचे भांडे पाहून तिलाही आनंद झाला आणि ती दळाया बसली. पांडुरंगाने जात्याच्या खुट्याला हात लावला. जाते हलकी लागत होते व धान्य भरभर दळले जात होते. जनाबाई गोड गळ्याने ओव्या म्हणत होती, पण या गाण्याच्या आवाजाने गोनाई, दामाशेठची पत्नी, जागी झाली. ती जनाबाई जवळ आली आणि पडलेला पिठाचा ढगारा तिने पाहिला. ती म्हणाली, झोपायची वेळ आहे, एवढे धान्य कोठून आणलेस आणि तुझ्या जोडीला हा कोण आहे ग? तेव्हा गोनाई कडाडली. गोनाईनं ती कोण्यातली काठी जनाईवर भिरकावली. काठी जनाबाईला न लागता देवाच्या कपाळावरील आवीरबुक्काच्या काठीने खाली पडला आणि झोपडीत सगळे वातावरण आवीरबुक्क्याच्या सुवासाने, त्याच्या घमघमाटाने भरून गेले. मी विठाई विठाई असा आवाज दुमदुमला. गोनाई मात्र अकल्पित घटनेने गांगरून गेली व मागच्या मागे पसार झाली. देव मात्र जनाबाईकडे पाहून हसत होते.
श्रमल्यामुळे जनाबाई तेथेच पडली. देवही तेथेच पडले. पहाट झाली व जनाबाई जागी झाली. उठली व विचार करू लागली, आणखी इथे कोण पडले आहे? झोपलेल्या अंगावरची वाकळ तिने काढली व पाहिले, प्रत्यक्ष पांडुरंग तेथे होते. जनाबाई लोक काय म्हणतील, रुक्मिणी मातेस काय वाटेल या विचाराने गडबडून गेली. काकड आरतीची वेळ झाली आणि देव इथेच. जनाबाईने देवाला हलवून उठवले. देव घाईघाईने निघून गेले. विठ्ठलाने अंगावर घेतलेली वाकळ तशीच त्यांच्याकडे राहिली. भक्तमंडळी देवळाकडे येऊ लागली. घंटा गणगणू लागल्या. फुले व इतर साहित्य घेऊन पुजाऱ्याने दरवाजाचे कुलूप काढले. काकड आरतीची तयारी झाली. देवाला हार घालण्यास पुजारी पुढे सरसावला. एकदम तो दचकला व भीतीने गांगरून गेला. देवाच्या अंगावर साधी वाकळ कोणी घातली? देवाचे भरजरी वस्त्र वस्त्र कोठे आहेत? गळ्यातले रत्नपदक नाही आणि हारही नाही. या चमत्काराचा अर्थ काय? देवाचे दागिने कोणी चोरले? अशा विचाराने भक्त व पुजारी घाबरून गेले. नाना तर्कवितर्क करू लागले. शेवटी ती वाकळ जनीची आहे हे त्यांना समजले. पण देवाजवळ कशी गेली? रात्री तर दरवाजा बंद होता आणि जनीवर चोरीचा आळ आला. जनाबाईस काही सुचेना. जनाबाईच्या अंतःकरणात कालवाकालव सुरू झाली. तसेच तिला भीतीही वाटली. दुःखाच्या भरात देवास दोष देऊ लागली. पांडुरंगा, हे काय झाले? मी चोरी केली नाही, असे ती पुन्हा म्हणाली. आईबाप सोडताना पांडुरंग पाहिल असे विश्वासाने तिने सांगितले होते. आता आईबाप नाहीत, काय करू? मरण पत्करेन पहा, पण हा चोरीचा आळ नको. तिने पांडुरंगाचा धावा सुरू केला. लोकांनी जनाबाईला फाशी द्यायचे ठरवले. लोकांनी तिला देवापुढून ओढून बाहेर काढले. चंद्रभागेच्या तीरावर तिच्या फाशीचा सूळ ठोकण्यात आला होता. तेथे जनास फरफटत नेण्यात आले. जनाबाई स्तब्ध उभी राहिली. पुढे काय काय होत आहे हे मन घट्ट करून बघत राहिली. पण देव तेथेच होते, तिच्या पाठीशी उभे होते. इतक्यात मोठा चमत्कार झाला. सगळे वातावरण आबिराच्या घमघमाटाने भरून गेले आणि कमालीचे आश्चर्य म्हणजे लोखंडाचा सूळ वितळू लागला. तेथे आबीर बुक्का सांडला होता. लोक थक्क होऊन गेले. जनाबाईकडे बघत राहिले. जनाबाई डोळे घट्ट मिटून बसली होती. मनात मात्र ध्यान पांडुरंगाचे होते. जमलेल्या समुदायाने जनाबाईचा जय जयकार केला. पांडुरंग जनाबाईला तिच्या कामात मदत करत असे, तिची वेणीफेणीही करीत असे. तेव्हा रुक्मिणी माता म्हणाली, ही कोण भक्त आहे, तुम्ही तिच्यासाठी एवढे करता?
तेव्हा पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, ही गोड पोरगी पंढरीची माहेरवाशीण माझ्या आसरायला आली आहे. जनाबाईची पुण्याई, तिची भक्ती यामुळे लोकांची खात्री पटली की जनाबाई महान आहे. जनाबाई यांचे तीनशे पन्नास अभंग सकाळ संत गाथामध्ये प्रसिद्ध आहेत. तसेच बालक्रीडा, दशावतार, कृष्णजन्म, प्रल्हाद चरित्र, हरिश्चंद्र आख्यान, द्रौपदी वस्त्रहरण, काकड आरती, तसेच भारूडपद, पालाना इत्यादी जनाबाईंनी निर्माण केले आहे. जनाबाईंनी संगीतबद्ध केलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान, संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत सेना महाराज इत्यादी तत्कालीन संतांच्या जीवनावर श्लोक रचून संत जनाबाई यांनी पुढील पिढ्यासाठी महत्त्वाचे कार्य केले आहे. ये ग ये ग विठाबाई माझी पंढरीची आई, धरीला पंढरीचा चोर, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा हे जनाबाईचे अभंग प्रसिद्ध आहेत. इसवी सन तेराशे पन्नासच्या आषाढ महिन्यात कृष्णपक्ष त्रयोदशीच्या मुहूर्तावर नामदेवानी देह ठेवला. संत जनाबाईंनी देखील त्याचवेळी नामाच्या विठ्ठल मंदिराच्या महाद्वाराच्या पायरीवर पांडुरंगात विलीन झाल्या. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.